नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे Agro Setu या चॅनलमध्ये, शेतकऱ्यांसाठी विश्वसनीय मार्गदर्शनाचं व्यासपीठ. आज आपण बोलणार आहोत आपल्या शेतीसमोर उभा असलेल्या सर्वात मोठ्या समस्येबद्दल, ती म्हणजे हुमणी कीड. ही कीड दिसायला लहान जरी असली तिचं नुकसान प्रचंड असतं. हुमणी जमिनीखाली राहून मुळावर थेट हल्ला करते. त्यामुळे झाडांची पाने खुंटते, पाने पिवळी पडतात, झाडं कमकुवत होतात आणि शेती उत्पन्ना उत्पादनामध्ये मोठा तोटा होतो. कितीही मेहनत करून, खतं घालून, पाणी देऊन पिकं जोमाने वाढवले तरी जर मुळाखालून हुमणीने हल्ला केला तर शेतकऱ्यांचा सर्व परिश्रम वाया जातो. म्हणून हुमणीवर नियंत्रण मिळवणं अत्यावश्यक आहे. उपाय Agro Setuचे आहे तीन शस्त्र या समस्येवर उपाय म्हणून. त्यामध्ये तुम्ही पहिलं शस्त्र बघू शकता, लिफान फिफ्टी हे ॲडव्हान्स पेस्टिसाइड्स आहे. त्यामध्ये घटक आहे क्लोरोफ्लाय क्लोरोफायब्रस पन्नास टक्के सी. उपयोग: हुमणी, दिमक आणि मुळाखालील कीड यावर त्वरित नियंत्रण. फायदा: मुळांना संरक्षण मिळणे आणि झाडं जोमाने वाढतात. त्यानंतर आपण दुसरं बघू शकतो ते म्हणजे ऑर्थर, ते आहे जी एस पी कंपनीचं. त्यामध्ये घटक आहे थायोकेन हायड्रोजन ऑक्सिलेट थ्री पर्सेंट आणि clothianidin one point two percent. उपयोग: मातीतील कीटकांवर दीर्घकाळ टिकणारा परिणाम. फायदा: मुळांचा भोवती संरक्षणाचा कवच तयार होतं, झाडं राहतात निरोगी आणि उत्पादनामध्ये वाढ होते. त्यानंतर आपण बघू शकतो I P एलचं आहे जे कालीचक्र, त्यामध्ये घटक आहे मिट्राहेजियम ॲनोफॉस्फिलिया, लाभदायक बुरशी आहे ती. उपयोग: कीटकांवर परजीवासारखा हल्ला करून त्याचा नायनाट करतो. फायदा: त्यापासून आपल्याला पूर्णपणे पर्यावरणपूरक, मातीसाठी व पिकासाठी सुरक्षित आहे. त्यासाठी स्तरीय सुरक्षा कवच, लिफन फिफ्टी झटपट नियंत्रण आणि त्यामध्ये ऑर्थर काम करतं. दीर्घकाळ टिकणारं संरक्षण म्हणजे ऑर्थर हे काम करतं. कालीचक्र म्हणजे त्या पर्यावरणपूरक व शाश्वत उपाय म्हणजे हुमणीवर रीतसर सुरक्षा कवच. क्लोजिंग. शेतकरी बांधवांनो, आजच आपल्या शेतीतील लिफान फिफ्टी, ऑर्थर आणि कालीचक्र यांचा वापर करून बघा. हुमणीचा नाय.